नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
खासदार संजय काका पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून श्री स्वामी समर्थ मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी दहा लाख रुपये मंजूर, स्वामी भक्तांमध्ये आनंद. जत येथील जत सांगली या राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्यापासून चारशे मीटर अंतरावर जाधव प्लॉट येथील छत्रपती शिवाजी महाराज नगर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे सुंदर असे मंदिर आहे. श्री स्वामी समर्थ मंदिरात वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात. दर महिन्याच्या पौर्णिमेला श्री स्वामी समर्थ मंदिरात पहाटे अभिषेक पूजा, सकाळी दहा ते बारा या वेळेत रामपूर येथील वीरशैव भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम, दुपारी बारा वाजता श्री स्वामी समर्थ चरणी पुष्प वाहणे व त्यानंतर महाप्रसाद असे नित्य कार्यक्रम पार पडतात. कोरोना काळात श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतने एक महिनाभर कोरोनाग्रस्तांच्या नातेवाईकांना खिचडी, केळी व पाणी वाटप केले होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार यांना आमंत्रित करून सलग तीन वर्ष जी टी व्हीवरील गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमाचं आयोजन करून नवोदित कीर्तनकारांना प्रेरणा देण्याचे कामही जी टी व्हीच्या माध्यमातून केले जाते. श्री स्वामी समर्थ मंदिराकडे जाण्यासाठी असलेला रस्ता हा अत्यंत खराब असल्याने श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष बापूसाहेब पवार, उपाध्यक्ष अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, दीपक पाटणकर, मोहन पवार, सदाशिव जाधव, गणेश सावंत, अतुल मोरे, डी बी जाधव, पिंटू मोरे आदींनी सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील यांची भेट घेऊन त्यांना श्री स्वामी समर्थ मंदिर भेटीचं निमंत्रण दिलं होतं. मंदिर समितीच्या आमंत्रणाचा स्वीकार करून खासदार संजय काका पाटील यांनी विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर, अजिंक्यतारा विद्याप्रतिष्ठान जतचे अध्यक्ष प्रभाकर भाऊ जाधव, सुनील पवार, खासदार पाटील यांचे स्थानिक सचिव मोहन भोसले यांच्या समवेत श्री स्वामी समर्थ मंदिराला भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले होते. यावेळी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या जी टी व्हीवरील कीर्तन मालिका गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमात जी टी व्हीच्या स्टुडिओचे उद्घाटनही खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी मंदिर समितीच्या वतीने त्यांचा शाल, श्रीफळ व श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला होता. यावेळी मंदिर समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून श्री स्वामी समर्थ मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामासंदर्भात खासदार संजय काका पाटील व आमदार श्री गोपीचंद पडळकर यांच्याशी सविस्तर चर्चा केली होती. त्यानुसार खासदार पाटील यांनी त्यांच्या स्थानिक विकास निधीतून जत सांगली रोडपासून श्री स्वामी समर्थ मंदिरापर्यंत रस्त्यासाठी मुर्मीकरण व खडीकरणासाठी म्हणून दहा लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याने श्री स्वामी समर्थ भक्तांनी खासदार संजय काका पाटील व आमदार गोपीचंद पडळकर यांचे अभिनंदन करून आनंद व्यक्त केला.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.